नमस्कार, आपण ऐकत आहात काही असं काही तसं.
आज आपण ऐकणार आहोत यशवंत ह्या पुस्तकातील एक लेख. माझी प्रिय सखी आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ती नयना सहस्रबुद्धे हिने मला यशवंत हे पुस्तक भेट दिल्याने हा लेख माझ्या वाचनात आला, त्याबद्दल तिचे मनपूर्वक आभार. आज मी जो लेख वाचणार आहे त्याचे लेखक आहेत जाणते पत्रकार, ज्येष्ठ विचारवंत, अभ्यासू वक्ता, साक्षेपी लेखक आणि सामाजिक कार्यकर्ते असलेले अरुणजी करमरकर. अरुणजी करमरकर यांची अनेक पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. संशोधनपर वैचारिक लेखन करून त्यांनी अनेक विषयांच्या आणि व्यक्तींच्या माहितीचे मौल्यवान दस्तावेजीकरण केले आहे. त्यांनी लिहिलेल्या आणि अनुवाद केलेल्या सर्व पुस्तकांची यादी सांगायची झाली तर खूप मोठी आहे, पण अगदी ऑनलाईन उपलब्ध असलेली पुस्तकं पाहिली तरी अनेक पुस्तकांची नावं डोळ्यापुढे येतात. त्याच्यातली मोजकी अगदी सांगते: तळासरी गाथा, पोलादी राष्ट्रपुरुष, टिपणे काश्मीरची, जल इस्रायल, हिंदूंचा सर्वव्यापी प्रभाव, अलौकिकाचा वाटसरू आणि असे अनेक. आज आपण ऐकणार आहोत त्यांनी लिहिलेला आता त्या किल्ल्यांनी कुलप कुठे शोधावी हा लेख. यशवंतरावांविषयीचा लेख वाचतेस ना, मग त्यासाठी परवानगी कशाला हवी, खुशाल वाच असं सांगणाऱ्या अरुणजींचे मनपूर्वक आभार. माननीय यशवंतराव केळकर यांचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे आणि दिनांक सात डिसेंबरला त्यांची पुण्यतिथी असते. त्यानिमित्ताने त्यांचं स्मरण पुन्हा एक वार जागवावं असं वाटलं आणि म्हणून आज हा लेख वाचते आहे. माननीय यशवंतराव केळकर यांचा परिचय एखाद दोन वाक्यात देणं तसं कठीणच, पण यशवंतरावांविषयी अगदीच काही माहिती नसलेल्यांसाठी एवढंच सांगते की ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक होते. पूर्णवेळ प्रचारक म्हणून त्यांनी आपल्या आयुष्यातील काही वर्ष संघाला दिली होती. त्यानंतर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं काम करताना राष्ट्रीय उपाध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष अशा अनेक विविध जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या. ते कुशल संघटक होते. नाव, पैसा, पद, प्रतिष्ठा या कशाचाही मोह न बाळगता त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत सामाजिक कामच केलं.
सामाजिक काम म्हणजे नेहमीच असतं माणसांचं काम आणि कार्यकर्ता हा यंत्राचा भाग नाही, तो माणूस आहे, त्याला माणूस म्हणूनच समजलं पाहिजे असं त्यांचं नेहमीच म्हणणं असायचं. त्यांनी माणुसकी जपली तसंच माणूसही जपला. संघटनशास्त्राचे धडे त्यांनी आपल्या वागणुकीतून घालून दिले. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदमध्ये यशवंतराव केळकर स्मृती समितीने तयार केलेला हा स्मृतिग्रंथ म्हणजे माननीय यशवंतराव केळकरांचं निधन झाल्यावर अवघ्या वर्ष दीड वर्षात हा ग्रंथ तयार झाला होता आणि तो आउट ऑफ प्रिंट झाल्यावर भारतीय विचार साधनेनी त्याचं पुनः प्रकाशन केलेलं आहे. तर ह्या पुस्तकासाठी मदनदासजी देवी यांनी लिहिलेल्या प्रास्ताविकातला काही भाग आधी वाचते आणि त्यानंतर मग आता त्या किल्ल्यांनी कुलप कुठे शोधावी हा लेख वाचते. प्रस्तावना ऐकण्याच्या आधी आपण हे एक लक्षात घेऊयात की यशवंतराव गेल्यावर अगदी वर्षभरात ही प्रस्तावना लिहिली गेली आहे. मदनदासजी लिहितात, गेल्या वर्षभरात आज यशवंतराव हवे होते असे अगदी अंतर्यामी वाटण्याचे असंख्य प्रसंग आपल्यापैकी अनेकांच्या बाबतीत आले असणार, हे कोणतेही सर्वेक्षण न करता सहज सांगता येईल. तुमच्या आमच्या व्यक्तिगत आणि एक प्रकारे सार्वजनिक जीवनातीलही हर्षा महर्षाशी ते इतके एकरूप झाले होते की त्यांच्याशी होणाऱ्या हितगुजातून आमचा आनंद द्विगुणित होई तर वेदना जवळपास नाहीशी होई. भव्य दिव्य स्वप्न पाहणाऱ्यांना सामान्यांशी संवाद साधण्यासारखी साधी गोष्ट जमत नाही. यशवंतरावांनी स्वतः तर स्वप्न पाहिलीच, पण त्यालाही ती दृष्टी दिली, तोही भव्य स्वप्न उराशी बाळगून वाटचाल करू लागला. इथे तो म्हणजे त्यांच्याकडे येणारा कोणीही सामान्य माणूस. यशवंतरावांचं वेगळेपण भावतं ते यामुळेच. हे वेगळेपण ठसठशीतपणे लोकांसमोर यावं ह्यासाठीच हा स्मृतिग्रंथाचा प्रपंच. सार्वजनिक जीवनातला मनुष्य आपल्या उक्ती आणि कृतीत इतकी पराकोटीची एकरूपता आणू शकतो? राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरच्या अव्यभिचारी निष्ठेच्या ताकदीवर एरवी अवघड वाटणाऱ्या गोष्टी इतक्या सहजपणे करू शकतो? एक साधा प्राध्यापक जो ह्या देशाच्या विद्यार्थी चळवळीला एक वेगळे परिमाण देण्याचे मिशन, एक महत्कार्य स्वीकारतो व त्यात यशस्वी होऊन देखील इतका निरपेक्ष, इतका निरहंकारी राहू शकतो?
समाजाच्या गतीने चालण्याचं भान बाळगणारा व व्यवहारात समाजाच्या फक्त एकच पाऊल पुढे चालण्याचं पथ्य कटाक्षाने पाळणारा समाजचिंतक विचारांची इतकी उत्तुंग झेप घेऊ शकतो? या साऱ्या प्रश्नांचं उत्तर होय असं आहे आणि ते यशवंतरावांनी न बोलता दिलं आहे. उभ्या आयुष्यात यशवंतराव स्वतःविषयी फार कमी बोलले, त्यामुळे यशवंतरावांशी घनिष्ठ संबंध येऊनही त्यांची व्यक्तिगत माहिती फार कमी मिळाली असं अनेकांचं झालं. साहजिकच काहींना ते गूढ वाटले तर काहींना बहुधा ते कळलेच नाही. यशवंतरावांना पाहिलेल्या व न पाहिलेल्या सर्वांना यशवंतराव समजून घेता यावे ही ह्या स्मृतिग्रंथामागील भूमिका आहे. संक्षिप्त चरित्र, व्यक्ती आणि विचार आणि आदरांजली असं या ग्रंथाचं त्रिविध रूप आहे. यशवंतरावांच्या व्यक्तित्वाची जडणघडण समजावी, त्यांच्या तेजस्वी विचारांची व्याप्ती लक्षात यावी आणि त्यांनी आपल्या विचार व्यवहारातून समाज मनावर साधलेल्या परिणामांची खोली समजावी ह्या दृष्टीने हा ग्रंथ मोलाचा ठरेल अशी आशा आहे. हा होता मदनदासजी देवी यांनी लिहिलेल्या प्रस्तावनेतील काही भाग. आता ऐकूया अरुणजी करमरकर यांनी लिहिलेला लेख, आता त्या किल्ल्यांनी कुलप कुठे शोधावी? खपली निघून जखम भळभळू लागली की होणाऱ्या वेदना असह्य असतात, हा सर्वसाधारण अनुभव. पण आम्हा कार्यकर्त्यांना माननीय यशवंतरावांच्या रूपाने असं स्थान लाभलं होतं की जिथे गेल्यावर आपणहून ह्या असह्य वेदना ओढवून घ्याव्याशा वाटत. मनातली बोच, मग ती एखाद्या आघात करून गेलेल्या प्रसंगा घटनेची असो वा स्वतःतल्या कमतरतेच्या दोषाच्या पोटी वाढत असलेल्या खंतेमुळे उद्भवलेली असो, आपल्याच हाताने त्या जखमेवरची खपली उलगडून ती जखम त्यांच्यासमोर ठेवावी. मग त्यातली वेदनेची तीव्रता अनुभवण्यापुरतं यशवंतरावांनी त्यात डोकावून बघावं आणि अत्यंत हळुवारपणे ती अशी बंदिस्त करावी की त्याची आठवणही राहू नये. अक्षरशः असंख्य कार्यकर्त्यांनी यशवंतरावांच्या व्यक्तिमत्वातली ही चरकसंहिता अनुभवली आहे.
अत्यंत अपूर्व अशी ही मृदुता त्यांनी कुठून आणली असेल? सहानुभूतीचे प्रदर्शन नाही की दोषांवर पांघरूण घालणारी अवाजवी जपणूक नाही. तरीही वेदना सहन करणाऱ्याच्या स्वत्वाला अजिबात धक्का न लागता सहभोगी लाभल्याचे आणि त्यामुळे विभागून गेल्याने वेदनेचा सल कमी झाल्याचे समाधान सहजगत्या लाभून जावे इतका हळूवार हिलिंग टच. यातली ममता जेवढी खरी तितकीच प्रसंगानुरूप प्रगट होणाऱ्या कठोरतेतली निर्ममताही अस्सल. ही कठोरता अर्थात कर्तव्याबद्दलची. रेल्वेच्या अनारक्षित डब्यातून परिषद कामासाठी रात्रभराचा बारा तेरा तासांचा प्रवास आटोपून पहाटे घरी परतल्यानंतरही अगदी सहजगत्या सकाळच्या महाविद्यालयात जाऊन अध्यापनाच्या कर्तव्य पालनात कधीही खंड पडला नाही. मुंबईत झालेल्या रौप्य महोत्सवी अखिल भारतीय अधिवेशनाची पूर्वतयारी ऐन भरात आलेली आणि घरात सहा सात वर्षांचा मुलगा आजाराने हंतरुणाला खिळलेला. अंगावर सर्वत्र उठलेल्या फोडांमुळे जागचा उठूही शकत नाही अशा अवस्थेत. त्याही अवस्थेत अधिवेशन विषयक बैठक चुकवायची नाही म्हणून त्याला एकट्याला घरात ठेवून बाहेर पडण्यातली कर्तव्य कठोरतेची धग ही ऐकणाऱ्यालाही असह्य वाटावी अशी. साधारणपणे इतक्या काटेकोरपणे कर्तव्य पालन करणाऱ्याच्या संसाराचा उन्हाळाच व्हायचा. पण यशवंतरावांच्या व्यक्तिमत्वाचं रसायनच अशा अजब विरोधाभासांनी भारलेलं होतं की सगळ्याच सामान्य नियमांना अपवाद ठरावं. कुटुंब जीवनाला सर्व बाजूंनी योग्य पद्धतीत विकसित करणारा आदर्श संसार त्यांनी केला. सगळ्या प्रकारच्या पाकसिद्धीत अत्यंत कुशल होण्याइतका त्यांचा स्वयंपाकघरातील सहभाग थक्क करून सोडणारा होता. घरातील वातावरण, महिन्याचं आर्थिक नियोजन, मुलांवरील संस्कार, प्रत्येक घरगुती निर्णयात घरातील लहान थोर सर्वांचा सहभाग, यच्चयावत गोष्टी कशा रेखीव, येणाऱ्या प्रत्येकाचं प्रसन्न स्वागत, आठवड्यातून एक दिवस घरासाठी राखून ठेवण्याचा अट्टाहास, तर वर्षातून आठ दिवस सर्व कुटुंबियांसह मुंबईच्या चाकोरीपासून कुठेतरी दूर शांत ठिकाणी जाऊन राहण्यावर कटाक्ष, ह्यासारख्या कल्पनेत रम्य वाटणाऱ्या गोष्टी यशवंतरावांनी आपल्या आदर्श संसारात सहजतेने साकार करून दाखवल्या.
केवळ संसारात मग्न होणाऱ्या कुटुंबवत्सल गृहस्थासही शक्य न होणारी ही सहजता. ही सहजता व्यवहारात उतरवून सुद्धा यशवंतरावांच्या व्रतस्थ संन्यस्त वृत्तीसही कोठे कमतरता उत्पन्न होऊ शकली नाही, हे त्यांचं आणखी एक वैशिष्ट्य. आयुष्यातली अत्यंत उमेदीची दहा वर्ष प्रचारक म्हणून सर्वार्थाने संन्यस्त जीवन तर ते जगलेच, परंतु त्यानंतर लौकिक जीवनाला प्रारंभ केल्यानंतरही त्यांच्यातील अलिप्त वृत्ती क्षणभरासाठीही लुप्त होऊ शकली नाही. अत्यंत यशस्वी संसार त्यांनी केला, पण त्याचबरोबर प्रचारक म्हणून थांबण्याची चूक आपल्या हातून झाली अशी भावनाही सतत त्यांनी मनात बाळगली. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे ह्या परस्पर विरोधी भूमिका आपापल्या जागी यथार्थ त्यांनी साकार करताना त्या एकमेकींच्या आडही त्यांनी येऊ दिल्या नाहीत. ज्यांचे दमन शमन करणे भल्या भल्यांना साधता येत नाही, अशा व्यक्तिगत भावभावना, आकांक्षा त्यांच्या मनात उत्पन्न झाल्याच नाहीत की काय, अशी शंका यावी इतकी सहज अलिप्तता त्यांच्या वर्तणुकीतून क्षणोक्षणी प्रगट होत असे. सहकारी कार्यकर्त्याची छोटीशी आकांक्षापूर्ती मात्र त्यांना तत्काळ आनंदित करत असे. कार्यालयातल्या एखाद्या कार्यकर्त्यांनी एखादी परीक्षा उत्तीर्ण केल्याची बातमी कळण्याचाच अवकाश, क्षणाचाही विलंब न लावता पेढे आणून आनंद साजरा करण्यातली त्यांची धावपळ शाळकरी मुलाच्या उत्साहालाही लाजवणारी. तेच यशवंतराव स्वतःच्या व्यक्तिगततेच्या बाबतीत सर्वथा अलिप्त राहिले ते समाजकार्यावरील निखळ प्रगाढ श्रद्धेच्या जोरावर. धगधगती तत्वावर निष्ठा, मानजीवाची हीच प्रतिष्ठा, ही काव्यपंक्ती त्यांच्या बाबतीत अक्षरशः खरी ठरली. एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या संघबंदीचा अनुभव अनेक प्रमुख कार्यकर्त्यांच्या दृष्टीने नुसता दाहकच नव्हे तर संभ्रमित करणारा ठरला. यशवंतरावांच्या दृष्टीने मात्र तीच दाहकता त्यांची संघकामावरील, त्यांच्या कार्यपद्धतीवरील श्रद्धा अधिक उजळवणारी, दृढ करणारी ठरली आणि त्याच सुमारास आपले अतिशय उज्ज्वल असे शैक्षणिक जीवन स्थगित करून त्यांनी संघप्रचारक म्हणून काम करण्याचा निर्णय घेतला. तोही नुसता भावनेच्या भरात घेतलेला नव्हता. अन्यथा ऐन उमेदीच्या वयातलं पुरं दशक अत्यंत यशस्वी प्रचारक म्हणून ते व्यतीत करू शकले नसते. ज्या श्रद्धेच्या आणि प्रगाढ विश्वासाच्या बळावर त्यांनी हे केलं, तो विश्वास नंतरच्या उण्यापुऱ्या अठ्ठावीस वर्षांच्या आयुष्यात अणुमात्रही कमी झाला नाही, उलट उत्तरोत्तर वृद्धिंगतच झाला. संघकार्यावरील इतकी अविचल निष्ठा आणि श्रद्धा व्यक्त करणारे यशवंतराव व्यक्तिगत जीवनात मात्र नास्तिक वाटावे इतके अश्रद्ध भासत. पूजा, धार्मिक सण समारंभ इत्यादींना त्यांनी आपल्या व्यक्तिगत दैनंदिनीतून पूर्ण फाटा दिला होता. कोणी सत्यनारायणाच्या पूजेला वा तत्सम कार्यक्रमाला आमंत्रण दिले तर ते आवर्जून जात असत हे खरं, पण त्यांनी मात्र अशा पोथीनिष्ठ साधनेला आपल्या घरात कधीच स्थान दिलं नाही. विद्यार्थी परिषदेच्या कामासाठी तुम्ही सातत्याने स्वखर्चाने करीत असलेला देशातल्या दूरवरच्या गावांचा प्रवास तुमच्या प्राध्यापकी खिशाला परवडतो कसा? या एका सहकार्याने विचारलेल्या प्रश्नाला त्यांनी दिलेलं उत्तर फार मार्मिक आहे. धार्मिक विधी, सण समारंभ यावर होणाऱ्या खर्चाला मी माझ्या अंदाजपत्रकात कधीच स्थान दिलेलं नाही. त्यामुळे वाचणारा सगळा पैसा मी अशा कामासाठी वापरू शकतो आणि उलट त्यामुळे तो अधिक योग्य कारणासाठी खर्ची पडल्याचं समाधानही मी मिळवू शकतो. अन्य लोक देव पूजण्यासाठी खर्च करतात, मी देशाला, समाजाला देवाच्या जागी कल्पिलं आहे, त्या देवासाठी मी खर्च करतो, असं अत्यंत सुस्पष्ट विवेचन ते करत. ह्या आणि अशा अनेक परस्पर विरोधी वाटणाऱ्या पैलूंमधली सीमारेषेची सूक्ष्मता, अस्पष्टताच नेमकी पकडून ती अधिकाधिक स्पष्ट, ठळक करण्यात ते यशस्वी ठरले. त्यांच्या संपर्कात येणाऱ्या अक्षरशः शेकडो कार्यकर्त्यांच्या अंतःकरणात त्यांच्या व्यक्तित्वाचा सुस्पष्ट ठसा उमटला तो अशाच काही वरपांगी वाटणाऱ्या विरोधाभासातून. तसं पाहिलं तर त्यांनी उपलब्ध असणारा प्रत्येक क्षण कार्यरत असण्यातच घालवला. अक्षरशः कामाचे डोंगर पालथे घातले. वेगवेगळ्या प्रसंगानिमित्ताने त्यांनी लिहिलेलं लिखाणकाम एकत्र करता आलं तर त्यांनी लिहिलेल्या शब्दांची संख्या कोटींच्या घरात जाईल. कार्यालयीन कामात तर त्यांचा हात धरणं अशक्यप्राय व्हावं. त्यांच्याच गौरवाच्या निमित्ताने महाराष्ट्रातल्या गावोगावच्या हजारो घरातून गोळा केल्या गेलेल्या निधींच्या पावत्या लाखांच्या घरात जातील आणि त्यामुळेच ह्या पैशाचा हिशेब काटेकोर असला पाहिजे ह्या अट्टाहासापायी प्रत्येक पावतीचं सविस्तर विवरण त्यांनी पावती पुस्तकांचा डोंगर उपसून एक हाती लिहून काढलं होतं.
हा सारा निधी षष्ट्यब्दीपूर्ती सोहळ्याचं निमित्त पुढे करून त्यांनी गोळा करू दिला तो एकाच अटीवर, सत्कारात जमणारा सारा पैसा विद्यार्थी निधी या विश्वस्त निधीत जमा व्हावा अशी त्यांची इच्छा होती. हे झालं एक उदाहरण. अशा स्वरूपाची कित्येक कामं त्यांनी मार्गी लावली. त्यासाठी दिवसाचे अठरा अठरा तास व्यस्ततेत घालवले आणि इतकं करूनही भेटायला येणाऱ्या प्रत्येकासाठी ते केव्हाही मोकळे राहिले. कार्यकर्त्यांशी गप्पा मारण्याचं तर त्यांना व्यसनच होतं. एखाद्याला काही सांगायचंय आणि आपल्याला ते ऐकायला वेळ नाही हा त्यांच्या लेखी अक्षम्य अपराध असे. कार्यकर्त्यांचं व्यक्तिगत सुखदुःख, अडचणी, त्यांचे त्यांच्या क्षेत्रातले अनुभव आदी ऐकण्यास ते अतिशय उत्सुक असत. पाहणाऱ्यालाही असह्य होईल इतका कामाचा भार पेलूनही आलेल्या प्रत्येकाचं ऐकण्यास ते सदैव ताजेतवाने असत. कुणीही कितीही रटाळ गीत गात असो, जीवाचा कान करून ऐकत असल्याचे भाव त्यांच्या पारदर्शक चेहऱ्यावरून सदैव प्रतिबिंबित होत. ऐकता ऐकता बोलणाऱ्याच्या अनुभवाचे सहप्रवासी होण्यात ते धन्यता मानित. आपल्या हृदयाचे अनेक कप्पे असावेत. एखाद्याच्या व्यक्तिमत्वातील गुह्य गोपनीय पैलू त्यांनी सांगितला की तो त्यातल्या एखाद्या कप्प्यात ठेवावा आणि कुलूप घालून किल्ली त्याच्याच ताब्यात द्यावी. पुन्हा त्याची इच्छा असली तरच आणि तेव्हाच तो उघडला जाईल अशी आपली मनस्थिती असावी. असं अतिशय गहन आणि व्यवहारात आणण्यास अतिशय कठीण असं तत्वज्ञान ते आयुष्यभर जगले. असे कितीतरी कप्पे कुलूप बंद करून यशवंतराव निघून गेलेत, किल्ल्या ज्याच्या त्याच्या हाती सोपवून. आता त्या किल्ल्यांनी आपापली कुलपं कुठे शोधावी? आणि माणूस माणसाला अत्यंत वेगाने पारखा होत असल्याच्या या दिवसात विश्वासाचे कप्पे तरी कुठे शोधावे? हळुवारपणे जखमांच्या विदीर्णतेला सांत्वना देणारे हे हात पंचतत्वात विलीन झाले आहेत की साक्षात दिव्यत्वाची प्रचितीच होऊन गेले? काही कळेनसं झालंय, हेच खरं. आपण ऐकत होतात आता त्या किल्ल्यांनी कुलप कुठे शोधावी हा अरुण करमरकर लिखित यशवंत या माननीय यशवंतराव केळकर यांच्या स्मृतिग्रंथातील एक लेख. वाचक स्वर होता Vrunda Tilak.